आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सर्वच राजकीय पक्षामध्ये हालचालींना वेग आला आहे. अनेक नेते, नगरसेवक, आमदार आणि पदाधिकाऱ्यांचे पक्षांतर सुरू झाले आहे. अशामध्ये शिवसेना ठाकरे गटाने भाजपला जोरदार धक्का दिला आहे. पनवेलमधील भाजपा पदाधिकाऱ्यांनी शिवसेना ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. तसेच आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी देखील आज ठाकरे गटात प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आता इनकमिंग सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी व आदिवासी पारधी क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. पनवेलच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्याने भाजपला हा मोठा धक्का बसला आहे. कालच मुंबईतील ठाकरे गटाच्या 4 नगरसेवकांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता, तर आज ठाकरे गटातील 2 माजी नगरसेवकांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे ठाकरे गटाला धक्का बसला होता, परंतु याची उणीव ही 2 पट जास्तीने उद्धव ठाकरेंनी भरून काढली आहे. त्यामुळे ठाकरेंनी हा भाजपला मोठा धक्का दिला आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.